Watch my channel Dewang Ramesh vlog.
मित्रांनो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो सर्वांचे. मित्रांनो, आज मी सध्या ज्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्ष जय्यत तयारीने निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकलेले आहेत आणि अशा वेळेला सर्व मीडियामध्ये vanchit bahujan आघाडीचे prakashambedkar आणि त्यांचा पक्ष यांना महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष तसेच विश्लेषक, विचारवंत किंवा पत्रकार हे सर्वजण vanchit bahujan आघाडीला टार्गेट करत आहेत की vanchit bahujan आघाडीच्यामुळे मतांचं विभाजन होऊ शकेल, मतांचं ध्रुवीकरण होऊन याच्यामध्ये जो आत्ताचा सत्ताधारी पक्ष भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाला याचा परत एकदा फायदा होईल असं सर्व थरातून हे विश्लेषण केलं जात आहे आणि prakashambedkar यांना परत एकदा टार्गेट केलं जात. तर हे त्यांनाच का टार्गेट केलं जाते? मला असं म्हणायचं आहे, आज तुम्ही म्हणताय जर vanchit bahujan आघाडीच्यामुळे मतांची विभागणी होऊ शकते किंवा मतं विभागली जाते, याचा अर्थ काय की vanchit bahujan आघाडीकडे इतकी मतं आहेत ना की त्या मतांचं विभाजन होऊ शकेल. म्हणजेच याचा अर्थ vanchit bahujan आघाडीची जी सध्याची ताकद काय आहे ह्याचा सर्वांना अंदाज आहे. पण मला असं म्हणायचं आहे, तुम्ही जर vanchit bahujan आघाडीला, बाळासाहेब आंबेडकरांना जर टार्गेट करत आहे की त्यांच्यामुळे मतांचं विभाजन होऊ शकतं, तर मग मला एक सांगा, ही पण एक गोष्ट मान्य करायला पाहिजे ना. नाही ह्या ह्या गोष्टीवर पण पत्रकारांनी, विचारवंतांनी लक्ष देऊन त्या गोष्टीवरही टार्गेट केलं पाहिजे की आज जो शिवसेना हा पक्ष फुटलेला आहे आणि राष्ट्रवादी पक्ष हा देखील फुटलेला आहे, काँग्रेस काँग्रेसमधील काही नेते, बरेचसे नेते हे हे सुद्धा फुटलेले आहेत. मग आता हे पक्ष फुटल्यामुळे, ह्यांचे नेते फुटल्यामुळे इथे मतांची विभागणी होणार नाही का, किंवा त्यांच्यामुळे बीजेपीचा फायदा होणार नाही का? म्हणजे हे सुद्धा ह्या गोष्टीला कारणीभूत आहेत. मग ह्या घटक पक्षांना म्हणजे महाविकास आघाडीतील घटक पक्षांना टार्गेट न करता फक्त vanchit bahujan आघाडीला टार्गेट करणं
हे साफ चुकीचं आहे आणि मूर्खपणाचं देखील आहे.
पण याच्यावर विचार करायला पाहिजे की आज आंबेडकरांच्या नावाने जी दुकानं चालवणारे जे तटातटातील नेते आहेत, आज काँग्रेसच्या पाठिंब्यावर किंवा काँग्रेसच्या तुकड्यावर जे जगतायत, काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे त्यांचं पोटापाण्याचा खर्च चाललेला आहे. हा त्यांचा खर्च निव्वळ आंबेडकरांच्या नावाने दुकान टाकल्यामुळेच होत आहे. खोब्रागडे यांनी सुद्धा vanchit bahujan आघाडीविषयी काही टिप्पणी केलेली आहे की त्यांचंही असं म्हणणं आहे की vanchit bahujan Aghadi मुळे मतांचं विभाजन होऊन कुठेतरी आंबेडकरी जनतेला सत्तेमध्ये वाटा मिळणार नाही. हा निव्वळ प्रकाश आंबेडकरांच्या ह्या अशा हट्टखोरीपणामुळे, अहंकारामुळे अशा काही गोष्टी त्यांच्याकडूनही केल्या जातात. असे बरेचसे आंबेडकरवादी, स्वतःला आंबेडकरवादी विचारवंत म्हणणारे, ज्यांनी बाबासाहेबांच्या नावावर दुकानं चालवलेली आहेत, सर्व नेते आज vanchit bahujan आघाडीला टार्गेट करतायत. पण ह्या सर्व ह्या ज्या सर्वांनी आपली जी दुकानं मांडलेली आहेत बाबासाहेबांच्या नावाने, ह्या सर्व विचारवंत आणि अभ्यासक म्हणणारे स्वतःला, यांनी बाबासाहेबांनी जी चालवलेली चालवलेली चळवळ ही किती प्रमाणात पुढे नेली आहे याचं त्यांनी आत्मपरीक्षण चिंतन करण्याची गरज आहे. फक्त आपण दुसऱ्यावर टीका करायची आणि दुसऱ्यावर ताशेरे ओढायचं हीच कामं आजपर्यंत आंबेडकरी चळवळीतील सर्व नेते करत आले आणि म्हणून ह्यांची दुकानं, एकेकांची दुकानं बसत चाललेली आहेत. आणि अशा वेळेला ह्या वंचित समूहाला, अठरा पगड जातीतील एकदम खालच्या थरातल्या मागास वर्गाला ह्या नेत्याने एकत्र केलं आणि त्याची एक चांगली संघटनात्मक बांधणी करून एक चांगला पक्ष तयार केला आणि वंचित घटकातील लोकांना या प्रवाहात आणलं आणि त्यांना वेगवेगळी पदं देऊन सक्षम असा राजकारणामध्ये एक पक्ष निर्माण केला आणि तो पक्ष म्हणजे vanchit bahujan Aghadi. या पक्षाची निर्मिती ही पाच वर्षापासूनची आहे, परंतु पाच वर्षाच्या पूर्वी prakashambedkar यांनी ही बाबासाहेबांची चळवळ इतके वर्ष चालवत आले आणि त्या चळवळीतून त्यांनी बरीचशी याच्यापूर्वी काही कामं केलेली आहेत, ही आपण दुर्लक्षित करणं हे पण चुकीचं आहे. आज आपल्याला माहिती आहे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे आज संविधान वाचवण्याच्या गोष्टी करतात किंवा लोकशाही वाचवण्याच्या गोष्टी करतात. मला एक म्हणायचं आहे, हेच पक्ष ज्यावेळेला सत्तेत होते आणि सत्तेमध्ये असताना त्यांना हे माहिती होतं की भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस हे हे संविधान बदलण्यासाठी त्यांच्या गुप्त हालचाली चालू आहेत आणि त्या आर एस एसचा बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाला पूर्वीपासून विरोध होता, त्यांना ही संधी मिळालेली आहे आणि ह्या संधीचा ते फायदा उठवतील आणि संविधान लोकशाही नेस्तनाबूत करतील. हे ह्यांचं सत्तेत असताना ह्यांच्या लक्षात आलं नाही का? आता सत्तेत नसताना आता परत सत्तेवर येण्यासाठी आणि सत्ता काबीज करण्यासाठी त्यांना संविधानाची आठवण होते किंवा लोकशाहीची आठवण होते. मला तर असं स्पष्टपणे वाटतं की हे कोणतेही प्रादेशिक पक्ष, शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा आणखीन इतर ह्या देशातील कोणतेही प्रादेशिक पक्ष असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, ह्या ह्यातील कुठच्याही नेत्यांना लोकशाही किंवा संविधान वाचवण्याविषयी ह्यांना काही घेणं देणं नाही. जर खरोखरच संविधान वाचवायचं किंवा लोकशाही वाचवायची असं जर ज्यांना कुणाला वाटत असेल तर त्या वंचित समूहातील घटक वाटत असेल आणि जे बाबासाहेबांच्या, जे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांनाच फक्त वाटत असेल की संविधान आणि लोकशाही वाचले पाहिजे. आणि हे सर्व विचारवंत इतर पक्षातील नेते किंवा त्यांचे कार्यकर्ते वल्गना करतात की लोकशाही वाचवायची असेल किंवा संविधान वाचवायचं असेल तर vanchit bahujan Aghadiने आमच्याबरोबर यायला पाहिजे. जर तुम्हाला असं वाटत असेल की जर vanchit bahujan Aghadi आमच्याबरोबर आली तरच संविधान वाचेल किंवा लोकशाही वाचेल, तर मग एक काम करा ना, तुम्ही प्रकाश आंबेडकरांना मुख्य नेता म्हणून बनवा आणि त्यांच्या पाठीशी उभे राहा. आणि जर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहाल, नक्की ते लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी जीवाचं रान करतील. संसदेत जर prakashambedkar सारखे अभ्यासू, कायद्याचा अभ्यास असलेले, संविधानाचा अभ्यास असलेले नेते जर संसदेत गेले तर त्या मोदीला घाम फोडू शकतात किंवा मोदीचा रक्तदाब वाढवू शकतात. तर या देशामध्ये एक चांगलं नेतृत्व संसदेत जाणं गरजेचं आहे आणि ते नेतृत्व म्हणजे prakashambedkar. आज ह्या सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट ओळखली पाहिजे. खरोखर ह्या देशाची लोकशाही वाचवायची असेल, या देशातील सर्वसामान्य माणसांसाठी, सर्व जाती धर्मातील, सर्व वंचित समूहातील
जनतेला.
हा सक्षम पर्याय आपल्या समोर आलेला आहे. ह्या सक्षम पर्यायाची आपण निवड करावी. आणि हे जे टीका करणारे पत्रकार, विचारवंत हे कुणाचे तरी उजगावणे आहेत आणि त्यांनी ह्यांना पुढे केलेलं आहे टीका टिप्पणी करायला. आणि ते टीका टिप्पणी जर त्यांनी केली नाही, त्यांची दुकानं चालणार नाही आणि म्हणून ह्या लोकांना पुढे केलेलं आहे vanchit bahujan Aghadiवर टीका करायला किंवा प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करायला, त्यांना टार्गेट बनवायला. ह्याकडे सर्वसामान्य मतदारांनी लक्ष देऊ नये. तर मित्रांनो, मी मांडलेले थोडक्यात हे विचार आपल्याला जर पटत असतील तर आपण या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तर काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय भीम.